नमस्कार मित्रांनो सुखी संसारासाठी स्वामी समर्थांचे उपाय आणि उपाय व तोडगे नंबर एक दररोज घरात श्री सुक्त पठन केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता पडत नाही नंबर दोन लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुख शांती व वा धनाची वाढ होते नंबर तीन प्रत्येक गुरुवारी तुळशीस कच्चे दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो नंबर चार फक्त शनिवारीच पिंपळ वृक्षाला स्पर्श करून नमस्कार करून दिवा लावावा व धनलाभ होण्यासाठी प्रार्थना करावी नंबर पाच घर परिवारात सुख शांतीसाठी तथा समृद्धीसाठी प्रत्येक दिवशी भाकरीच्या पोळीचे चार समभाग करून एक भाग गाईला एक भाग काळ्या कुत्र्याला एक भाग कावळ्याला व एक भाग घराच्या वरच्या बाजूस ठेवावा नंबर सहा प्रत्येक दिवशी गरम तव्यावर पोळी भाकरी बनवण्याच्या अगोदर दुधाचा शिडकाव करावा घरामध्ये रोगाचे प्रमाण कमी होते नंबर सात ज्या घरात स्त्रिया वारंवार आजारी असतात त्या घरासमोर तुळशीचे रोग लावावे व त्याची काळजी घ्यावी रोग नाहीसे होतात नंबर आठ कर्जमुक्तीसाठी मोठ्या कर्जातून मुक्त होण्यासाठी मंगळवारी शिवमंदिरात जाऊन मुठभर मसुराची डाळ वाहून खालील मंत्र म्हणावा ओम ऋणानी मुक्ती शराय नमहा या उपायाने कर्ज बाधा नाहीशी होते नंबर नऊ मंगळवारी गव्हाच्या पिठ्यात थोडा गुळ मिसळून त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करून चाळीस दिवस तलावातील माशांना खा खाऊ घालाव्या कर्जमुक्ती लवकरच होते नंबर दहा दिवा व समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते नंबर अकरा रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुंकावा घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी काढता पाय घेईल आणि लक्ष्मी चिरंतर नांदेल नंबर बारा घरातील नवीन केअर सुनी आणल्यावर तिला हळद कुंकू लावून पूजा करून वापरावी तिला पाय लावू नये व ती सहज दिसेल अशी ठेवू नये दिवे लागल्यावर झाडू मारू नये नंबर तेरा घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा त्यावेळेस धूप दाखवावी नंबर चौदा संध्याकाळनंतर दिवे लागल्यावर कोणाला पैसे देऊ नये तसेच राहूच्या होऱ्यात पैसे देणे घेणे व्यवहार करू नये नंबर पंधरा श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान एकशे आठ वेळा म्हणावा कोणाही एका व्यक्तीने रोज एक हजार जप करावा धनलाभ होतो नंबर सोळा संध्याकाळी घरातून या तीन वस्तू कोणालाही देऊ नका मीठ पैसे व झाडू या तीन वस्तू लक्ष्मीकारक आहेत आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो म्हणून तिला घरातून बाहेर जाऊ देऊ नका नंबर सतरा घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेतच मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये पैसा पैशाकडे जातो हे शाश्वत सत्य आहे नंबर अठरा कोणाकडे आपले पैशांचे काम असल्यास खिशातून पाच लवंगा किंवा लसणीच्या सोडलेल्या पाकळ्या एका पुढीत बांधून घेऊन जाव्यात यामुळे पैशांच्या कामातील दुप्पट अडथळे नष्ट होऊन आपले काम होते आर्थिक लाभ होतो नंबर एकोणावीस कुलदैवतेच्या वर्षातून एकदा दर्शन अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावी तुमच्याकडे पैशाचा ओघ सतत वाहत राहील नंबर वीस घरात नंदादीप सतत तेवत ठेवल्याने ऊर्जा घरात राहत नाहीत <coughs> नंबर एकवीस दिवसभरात सतत जास्तीत जास्त वेळा हरिओम हरिओम म्हणत राहिल्यास बी कमी होतं ओम म्हणताना ते ऐकण्याचा प्रयत्न करावा जास्त फायदा होतो तर मित्रांनो कशी वाटली तुम्हाला ही माहिती माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू धन्यवाद फ्रेंड